कल्याणपूर्व विधानसभा मतदारसंघातील श्रीमलंगगड परिसरातील विविध गावातील रस्त्यांच्या कामासाठी तब्बल एकशे दोन कोटी पंचवीस लाखांचा विकास निधी प्राप्त झाला असून कल्याणपूर्वचे भाजपा आमदार गणपत गायकवाड आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नांना यश या आले आहे आज या रस्त्यांच्या कॉन्क्रीटीकरणाचे भूमिपूजन आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या हस्ते पार पडले एक पाऊल वचनपूर्तीकडे एक पाऊल विकासाकडे हे ब्रीड डोळ्यासमोर ठेवून आमदार गणपत गायकवाड यांनी निवडणुकीत येथील नागरिकांना कॉन्क्रीटचे रस्ते बनवून देण्याचे आश्वासन दिले होते त्यानुसार आमदार गणपत गायकवाड यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे पाठपुराव करून मार्च दोन हजार तेवीस पुरवणी अर्थसंकल्पामधून कल्याणपूर्व मतदारसंघातील श्री मलंगगड परिसरातील रस्त्याच्या कामांचा एकशे दोन कोटी पंचवीस लक्ष निधी मंजूर करून घेतला होता या मंजूर निधीतील रस्त्यांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज पार पडला हा जिथे श्री मलंगड जे परिसरातील जी गाव आहे त्या गावांमध्ये दे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच केंद्रीय मंत्री रवींद्रजी पवन साहेब यांनी जे निधी दिले आमदार गणपत गायकवाड त्यांच्या मन संघांमध्ये जे मंजूर केले त्यांच्या आज आम्ही भूमिपूजन केले आणि ते कामं आम्ही आर्द्य लोकार्पण केले आणि अर्ध्यांचे उद्घाटन केले ते लवकरात लवकर, लवकर पूर्ण करू असे मी गावकऱ्यांना विनंती करतो या येणाऱ्या पाच वर्षात मी अजून कामं करेन आणि या गावांचा विकास करेन असे मी त्यांना मूर्ती देते धन्यवाद आणि उर्दून आणि उश्यानुसार आणि उर्दू ते आसोडे म्हणजेच वामा बाबा मठ मंदिर यांच्याकडे तो असता आमदार माननीय आमदार गप्पाशी गायकवाड यांच्या प्रयत्नाने ही निधी उपलब्ध जवळजवळ आठ कोटी पर्यंत निधी उपलब्ध करून दिली आहे <गला> तर आमदार साहेबांचे संपूर्ण बोर्दूर ग्रामपंचायतच्या वतीने त्याच पद्धतीने आमचे बुरदुर्ग गावाचे आणि अमरनाथ तालुक्याचे माजी उपसभापती सुनीलराव पाटील आणि संपूर्ण बुडदुळ ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच उपसरपंच सदस्य ग्रामस्थ सर्वांच्या वतीने आमदार साहेबांचे क्षतशी आभार सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजीत चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नाने आज ह्या ठिकाणी जो भूमिपूजन सोहळा यांच्यासोबत ते सुरू झाला आपल्या वहिनीसाहेब हा शेलार, शेलार हा पासून तर शेलारपाडा फाट्यापर्यंत जाणारा हा कॉन्क्रीटीकरण रस्ता आणि तसेच ह्या फाट्यापासून तर पोसरी करवल्यापर्यंत हा पूर्ण कॉन्क्रीटीकरण एक अठरा कोटीचा निधी सन्मान्य साहेब आणि चव्हाण साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर झालेलं आहे त्याचा भूमिपूजन सोहळा झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो मी आमदार साहेब चव्हाण साहेब आणि आमच्या वहिनीसाहेब यांचं ह्या दोन्ही ग्रामस्थांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र हा रस्ता माननीय गणपत गायकवाड यांच्या माध्यमातून म्हणजे भूमिपूजन इथं पार पडत आहे आणि हा रस्ता म्हणजे खूप अत्यंत महत्त्वाचा रस्ता म्हणून मानला जातो जेव्हा नेवाली नाक्यावर ट्रॉफिक होतो खूप अशी तेव्हा पर्यायी रस्ता म्हणून हा वापरला जातो आणि हा नेवाली नाक्यापासून ते पाली फाट्यापर्यंत खूप सेफ रस्ता मानला जातो आम्ही सततच्या पाठपुराव्याने हा रस्ता आमदार साहेबांना सांगून आमदार साहेबांनी पाठपुरावा करून आमचे मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या निधी याच्यामधून निधीतून हा रस्ता मंजूर करून घेतलेला आहे आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांचेही आभार मानतो आणि आमदार गणपत शेठ गायकवाडांचेही आभार मानतो आणि आमच्या ताई सुलभाताई गायकवाड यांचेही आभार मानतो आम्ही धन्यवाद प्रयत्नाने आज आमच्या करवले गावातील आपण जिथे उभ्या तिथून तर पुढे हायस्कूलपर्यंत उसाटा हायस्कूलपर्यंत हा जो रस्ता कॉन्क्रीट झाला ह्या रस्त्याचा आज लोकार्पण सोहळा आपल्या साहेब सौ सुलभाताई गणपतशेठ गायकवाड साहेब यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे आज आमच्या या करवले गावासाठी अतिशय आनंदाची पर्वणी आहे की अगदी शेलारपाड्यापासून तर नारेन फाट्यापर्यंत आणि उसाटण्याच्या नाक्यापर्यंत सगळे रस्ते कॉन्क्रीटचे होणार आहेत आमदार साहेबांच्याच प्रयत्नाने आमचा मलंगड ते करवले हा रस्तासुद्धा कॉन्क्रीटचा झालेला आहे आणि आमचा जो कुंभारलेला जाणारा हा छोटा रस्ता आहे हा पण म साहेबांच्या निधीतनं मंजूर झालेला आहे येणाऱ्या काही दिवसात सुद्धा भूमिपूजन होणार आहे व इतर माझ्या मावशी इंद्रताई तरे नगरसेविका या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आमचे दादा अविनाश भाऊ आमच्या निलेश दादा या सगळ्यांचं माझ्या गावामध्ये मा हार्दिक स्वागत करतो आणि आजचा हा लोकार्पणाचा कार्यक्रम संपला असा जाहीर करतो पुढे माननीय आमदार गणपतशीट गायकवाड यांच्या सौभाग्यावरती उत्सव सुरुवाताई गणपत गायकवाड तसेच सर्व भाजपाचे पदाधिकारी आणि कोशेगावतील ग्रामस्थ खरं तर सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय रवींद्रजी साहेब आणि माननीय आमदार गणपट शेठ गायकवाड यांच्या पाठपुराव्याने आज आपल्या पोसरे गावातील अंतर्गत रस्त्याचे भूमिपूजन करण्या करण्यात आलं आहे आणि या कामासाठी जवळजवळ आमदार साहेबांनी आपल्या गावासाठी दोन कोटी मंजूर करून आपल्या गावाचा विकासावर लक्ष दिलेलं आहे तरी ग्रामस्थांकडून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी साहेब आणि माननीय आमदार साहेब बनप्रषे गायकवाड यांचे ग्रामस्थांतर्फे खूप <coughs> खूप आभार आहे आणि वेळोवेळी पुसरी गावासाठी त्यांनी आपल्या निधीतून विकास पुसरी गावासाठी विकास निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करते धन्यवाद video report: indian tv news.